शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी या क्षणाची ब्रेकिंग न्यूज. CCIच्या नवीन खरेदी संदर्भात ताजी बातमी आलेली आहे. त्याचा परिणाम पुढच्या वर्षीसाठी काय होणार, कापसाचे बाजारभाव यावर्षी अजून वाढणार का, जाणून घेऊ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ताजी कापसाची बातमी. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सावनेर बाजार समिती 200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयाचा दर सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती 75 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 8000 रुपयापर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती गंगाखेड परभणी या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 7800 रुपये खाजगी बाजारात दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7835 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती बीड, बीड खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7600 रुपयाचा दर चालू आहे. आता बातमी आहे CCIच्या ताज्या बातमी आहे CCI संदर्भात, तर बघूया आपण. कापूस खरेदीसाठी CCIवर दबाव वाढणार, लवकर खरेदी सुरू करण्याची मागणी, खरेदी केंद्राची संख्या वाढवावी लागणार. मित्रांनो, सविस्तर समजून घ्या, खूप महत्त्वाची आहे शेतकऱ्यांसाठी. केंद्र सरकारने कापसासह 14 खरीप पिकाचे हमीभाव नुकतेच जाहीर केले आहे. मात्र गेल्या वर्षी खुल्या बाजारपेठेत कापसाला हमीभावा इतकाही दर मिळाला नाही. त्यामुळे यंदा कापसाच्या सरकारी खरेदीसाठी लवकर पावले उचलली तर शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल, असे मत या क्षेत्रातील जाणकारांनी व्यक्त केलेले आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी लांब धाग्याच्या कापसाला प्रति क्विंटल 7521 रुपये हमीभाव होता. यंदा त्यात 589 रुपयाची वाढ करीत 8100 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आला. खाजगी जिनिंग व्यावसायिक तसेच प्रक्रिया उद्योजकाचे भिस्त ब्राझील तसेच इतर देशामधून होणाऱ्या आयात कापसावर राहणार असल्याचे प्राथमिक चित्र आहे. त्यामुळे भारतीय कापूस महामंडळ CCI होणारी सरकारी खरेदी महत्त्वाची ठरणार आहे. गेल्या हंगामाप्रमाणे यंदाही CCIकडे वाढती आवक राहण्याची शक्यता आहे. 2024-25मध्ये बाजारात 6800 ते 7000 रुपयापर्यंतची कापसाची खरेदी झालेली आहे. मित्रांनो, 2024-25ला म्हणावं तसा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कापसाला भाव मिळालेला नसल्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी एक प्रकारे नाराज आहे. यावर्षी शासनाने आता हमी भावात 589 रुपयाची वाढसुद्धा केलेली आहे. हमी भावाचा विचार करता क्विंटल मागे 500 रुपयाचे नुकसान शेतकऱ्यांना सोसावे लागले. गेल्या हंगामात CCIकडून सरकारी खरेदी अपेक्षेप्रमाणे झाली नाही. CCIने केवळ 120 कापूस खरेदी केंद्रांना मान्यता दिली होती. यंदा राज्यात किमान 300 केंद्रांना परवानगी देण्याची मागणी करण्यात आली आहे. जिनिंग व्यवसायातील जाणकारांनी दिलेल्या माहितीनुसार दक्षिण भारतातील अनेक राज्यामध्ये कापसाची लागवड आणि काढणी लवकर होते. तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये तर CCIकडून ऑक्टोबरपासून खरेदी सुरू होते. नोव्हेंबर अखेरपर्यंत निम्म्यापेक्षा अधिक कापूस खरेदी केला जातो. यातूनच CCIची देशांतर्गत गरज बऱ्यापैकी पूर्ण होते. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रात कापूस खरेदीला सुरुवात केली जाते. डिसेंबर जानेवारीत कापसाचा दर्जा योग्य नसल्याचे कारण सांगत दर 100 रुपये प्रति क्विंटलने कमी केले जातात. महाराष्ट्रात ऑक्टोबरमध्ये कापूस विक्रीसाठी बाजारात येतो. याचवेळी CCIने खरेदी सुरू केल्यास शेतकऱ्यांची त्या काळातील आर्थिक गरज पूर्ण होईल. दिवाळीसारख्या सणाकरिता पैशाची तरतूद त्याला करता येणार आहे. हमीभाव वाढीमुळे यंदा CCIकडे कापसाची आवक वाढती राहील. बालाजी ढोवे, मुख्य कार्यकारी अधिकारी, कांचानी फार्मर प्रोड्युसर कंपनी, वरोरा, चंद्रपूर. तर महाराष्ट्राचे एकूण कापूस उत्पादन 80 लाख गाठीचे आहे. 2004-5 या वर्षात 45 लाख गाठी कापसाची खरेदी महाराष्ट्र राज्य कापूस पणन महामंडळाकडून करण्यात आली होती. त्यामुळे यंदा CCIने 300 संकलन केंद्र सुरू करून एकूण उत्पादनापैकी किमान 60% कापसाची खरेदी करावी. गोविंद वैराळे, कापूस विपणन विषयाचे अभ्यासक. निश्चितच यावर्षी CCIचे खरेदी केंद्र लवकर सुरू करून त्याचबरोबर जास्तीत जास्त केंद्र सुरू झाल्यास शेतकऱ्यांना याचा निश्चितच लाभ होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.